तर माझी एक भूमिका आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये माझी लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढाई आहे आणि मी आंबेडकरी चळवळीतनं आलेला कार्यकर्ता आहे, बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. त्याच्यामुळं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्याबरोबर आलेले आहेत, आज दोन्ही शिवसेना आमच्याबरोबर आलेले आहेत, अनेक शेतकरी संघटना माझ्याबरोबर आलेल्या आहेत आणि मी निश्चितपणाने तुम्हाला खात्रीशीर सांगतो की जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय राजू खरे स्वस्थ बसणार नाही.
भाजपच आपला प्रमुख प्रतिस्पर्धी असणार आहे निवडणूक.
भारतीय जनता पक्षाला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभवाला सामोरे जावं लागलं.
तशाच प्रमाणे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तर न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची ही निवडणूक होईल आणि भारतीय जनता पक्षाला आणि राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आमच्या जास्तीत जास्त जागा जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या जवळजवळ जास्तीत जास्त पंचायत समिती तर आमच्याच ताब्यामध्ये, आम्ही जशी नगरपालिका जिंकली तशी पंचायत समिती घेऊ, पण माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची ही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये किती जरी ह्यांनी काय केलं, किती जरी लक्ष्मीचं दर्शन घडवलं तरी मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की हा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 6 आमदार हे पुरोगामी विचाराचे निवडून आलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये 2 खासदार पुरोगामी विचाराचे निवडून आलेले आहेत. सोलापूर शहराची महापालिकेची निवडणूक वेगळी, भारतीय जनता पक्षानं सोलापूर महापालिकेचं श्रेय जरूर घ्यावं, किती टीर बळवायची तेवढी त्यांनी टीर बळवावी, परंतु जिल्हा परिषदेची निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये जाऊ देणार नाही. जिल्हा परिषद ही आमच्या ताब्यात राहील याच्यासाठी आम्ही आता कंबर कसलेली आहे. दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, अनेक शेतकरी संघटना, रिपब्लिकन पक्ष, हे सर्व पक्ष ह्या निवडणुकीमध्ये आमच्याबरोबर माझ्या मतदारसंघापुरतं माझ्याबरोबर राहतील आणि ते माझ्याबरोबर राहतील याची पूर्ण तयारी मी केलेली आहे.
परवा जानकरांनी असा आरोप केला की पालकमंत्री राष्ट्रवादीच्या आमदारांना आघाडी करण्यासाठी दबाव टाकतायत. कितपत तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, कसं आहे आता की जानकर साहेब जर बोलले असतील असं तर ते निश्चितपणानं खरं बोललेले असतील की ज्या आमदारांवरती त्यांचा दबाव आहे ते आमदार त्याला बळी पडतील. परंतु मी सकाळी यांच्याशी बोलताना सांगितलं की मी आंबेडकरी चळवळीतनं आलेला कार्यकर्ता असल्यामुळं इथे जरी पालकमंत्र्यांना ते आम्हाला दम द्यायचं नाही, ती दमाची भाषा त्यांनी दुसरीकडे करायची पालकमंत्र्यांनी. आम्ही कोणाच्या दमाबिमाला घाबरणारा माणूस नाही. अरे मी 36 वर्ष बाळासाहेब ठाकरेचा कडवट शिवसैनिक आहे आणि मोहोळमध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही गाडून मी 31,000 मतांनी निवडून आलेलो आहे. आता त्या अनगरकर पाटलाला घाबरलेलं नाही तर पालकमंत्री गोरेला कसा घाबरेन मी? मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की शिंदेसाहेब म्हणजे काय आहे ती चीज आहे ती.
आजच्या बैठकीनंतर सर्व आमदार एकसंध राहतील आपले.
100% मी निश्चितपणाने तुम्हाला सांगतो आणि मी जबाबदारीने एक वाक्य इथं बोलतो. माझं वाक्य 7 तारखेला ज्यावेळी निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही पुन्हा मला विचारायला या की तुम्ही आमदार साहेब बरोबर बोला. कोणत्याही परिस्थितीमध्ये किती जरी मनसुबे भाजपानं रचले तरीसुद्धा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा सुतळा साफ केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.